सांगायचं.
काय नाव तुझं? बा बा नाव का तुझं?
योगेश कदम.
हा, कुठला?
योगेश कदम, भरती जिल्हा मीरा भाईंदर, मूळ जिल्हा सातारा, महाबळेश्वर.
असं का? पहिलवान बिलवान आहे का?
नाही नाही, वाटतंय का तुम्हाला सर?
आहे ना? बरं ठीक आहे, लक्षात घे. हा, बरं, काय भरतीची कशी कशी प्रॅक्टिस केलास तू?
भरतीची चार पाच वर्ष प्रॅक्टिस करत होतो आणि मुंबईला नायगावला दोन हजार अठरा आणि सतरा साली एक मार्काने राहिलेलो, वेटिंगला होतो.
हम्म.
आणि यावर्षी मीरा भाईंदरला फॉर्म भरला, दोन टाइम प्रॅक्टिस करत होतो.
हम्म.
लास्टचे फक्त एक दीड महिन्यात प्रॅक्टिस केले, पण दोन ते तीन टाइम करत होतो प्रॅक्टिस.
हम्म.
सोळाशेची माझा सगळ्यात वीक पॉईंट होता सोळाशे.
हम्म.
गोळा माझा आउट ऑफ होता आणि प्रिंट पण चांगली होती.
हम्म.
फक्त सोळाशे होतं, त्यामुळे उन्हात वगैरे पळायचो, शूजमध्ये चांगले अँकलेट वगैरे घालून, वाळू बिळू टाकून, त्यामुळे सोळाशे पण चांगलं बसलं आणि ग्राउंड चांगलं बसलं.
हम्म. हम्म.
आणि यावर्षी पॅटर्न वेगळा होता जरा पेपरचा, म्हणजे गणित, मराठी, बुद्धिमत्ता असल्यामुळे ते विषय चांगले होते माझे.
हम्म. हम्म.
आणि ते विषय चांगले केल्यामुळं पेपर चांगला गेला. चौऱ्याऐंशी मार्काचा पेपर पडला, एक्केचाळीस मार्काचं ग्राउंड पडलं, एकशे पंचवीस अशी टोटल झाली आणि एकशे वीसचं ओपनचं मिनिट लागलं, वीस का एकवीस लागलं आणि
हम्म.
तेवीस
एकशे ब- बत्तीस नंबरला माझं नाव आलं.
हम्म.
त्यामुळं चार पाच वर्ष चांगलं प्रॅक्टिस केलेली, त्याचा फायदा झाला.
हम्म.
आणि शेवटला भरतीत एक दोन एक दोन वर्ष आपण किती करतो त्याला महत्व नाही, पण शेवटचे दोन तीन महिने किती करतो याला महत्व असतं भरतीच्या अगोदर.
हम्म. हम्म. किती वर्षापासून भरती करत होता तू?
मी सतरापासून करत होतो, दोन हजार सतरा पासून. आणि दर हा दरवर्षी एक ना एक मार्काने राहत होतो.
म्हणजे सात वर्षापासून लगातार?
मागच्या वर्षी कुसडगावला पण ओपन मध्ये क्वालिफाय झालेलो, पण तिथं चेसमध्ये बाहेर काढला.
हम्म. हम्म.
स्टाफ सिलेक्शनला पण चांगले मार्क पडलेले मला, एकोणऐंशी मार्क दोन हजार एकोणीस साली, तिथं पण चेसला बाहेर काढलेलं.
हम्म. हम्म.
त्यामुळे चांगला चढ उतार होता, पण यावर्षी शंभर टक्के म्हणलं.
चेस्टमध्ये दोनदा बाहेर काढलं तुला?
हो, दोनदा बाहेर काढलेलं. कुसडगावला पण चांगले ओपनच्या मेरिटला बसलेलो मी, कारण की पहिला पेपर होता त्यावेळी मागच्या वर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ग्राउंडला चेस मोजले त्यावेळी चेसला बाहेर काढलं. मग रिटर्न चेस मोजायला मी गेलो नाही आणि बरं झालं गेलो नाही, कारण एस आर पी एफला जायचंच नव्हतं, कारण ते लय डेंजर होतं.
हम्म.
आणि जिल्हा आपला चांगला होता, जिल्ह्याला चांगले चेंजेस वगैरे करता येतात, जायला येतो कुठं पण.
<laughs> हम्म. हम्म.
आणि वाटलेलं शंभर टक्के ज्यावेळी पेपर गेला त्यावेळी शंभर टक्के पोरांना सगळा पेपर हार्ड गेलेला की ऐंशीच्या वर जाणार नाही, सत्तरच्या वर जाणार नाही.
हम्म.
पण मला चांगला कॉन्फिडन्स होता, पंच्याऐंशी मार्क मला पडतीलच. आणि चौऱ्याऐंशी पडले, एक मार्काचा जरा प्रॉब्लेम झाला, पण चांगला पेपर गेला.
हम्म. हम्म.
आणि आज इथं I training चांगली झाली, एकदम मस्त ट्रेनिंग झाली. सगळ्यात हार्ड पीटीसी आहे पूर्ण रा- राज्यामध्ये जर विचार केला तर सगळ्यात खतरनाक पीटीसी आपलं लातूर आहे.
हम्म.
जर आता जे येतील त्यांना समजलंच, आम्हाला समजलं, आता आम्ही निघालोय.
हम्म. <laughs>
<laughs> पण आहेत, पण एक गोष्ट चांगली आहे की इथले आरपीआय जे आहेत राठोड साहेब, ते एकदम बेस्ट आहेत.
हा. हा.
म्हणजे पोरांचा विचार पण चांगला करतात आणि त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर राहतात पण.
हम्म.
ज्यावेळी ढिल्ला द्यायचे त्यावेळी त्यांना एन्जॉय करता येतात, ज्यावेळी स्ट्रिक्ट राहायचे त्यावेळी स्ट्रिक्ट पण राहतात, पोरं त्यांना घाबरतात पण चांगले.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळी तुम्ही याल इथं, जे आता नवीन भरती होऊन देतील, ते शंभर टक्के त्यांना सांगा की बाबा राठोड साहेबांचं नाव आहे.
हम्म.
वाघसरांचं नाव होतं, पण वाघसरांचं नाव फक्त स्ट्रिक्ट मध्ये होतं, त्यांना फक्त मुलं घाबरायचे.
हम्म.
पण आता जे राठोड साहेब आहे त्यांना मुलं घाबरतात पण आणि तेवढी इज्जत पण देतात आणि त्यांना आवडतात पण सगळी मुलांना ते आवडतात पण सगळे, कारण की तेवढा एन्जॉय पण त्यांनी दिला आणि आमचं ट्रेनिंग लय भारी गेले, मस्त गेले सगळं.
हम्म.
आम्ही आनंद पण केलेला आहे, चांगला एन्जॉय पण केलेला आहे आणि त्या पद्धतीने स्ट्रिक्ट पण झालंय आमचं सगळं.
हम्म.
आणि सगळ्यात बेस्ट ट्रेनिंग आमचं झालेलं आहे.
हम्म.
आता जर सध्या विचार केला तर सगळ्या पीटीसी पेक्षा सगळ्यात खतरनाक ट्रेनिंग लातूरचं झालंय. धन्यवाद.
<laughs> तू येणार?
मस्त
कोण येईल रे?
हा, कर ये पलीकडून.
सर, मला पहिले सांगायला पाहिजे होतं तुम्ही. मी घाबरत घाबरत आलो आणि काय बोलायचं काय नाही.
<laughs> हाय.
मला वाटलं काय झालं.
हा, ए.
बरोबर सर.
हा, तर तुझं नाव काय बाळा?
माझं नाव सूरज धनंजय टिळेकर सर.
हात काढायचे.
टिळेकर का?
हो, माझं गाव देहूगाव, प्रॉपर तिथलाच मी.
कोणतं गाव?
आणि
इथं आर टी ओ एक आहे टिळे टिळेकर कोण आहे तुझे?
हा, भरपूर चुलते वगैरे आहेत माझ्या आर टी ओमध्ये.
बरं, ठीक आहे. अं, काय काय अडचण आली तुझ्या भरतीच्या अगोदर?
को कोरोनाच्या आधी मी सर कामाला जायचो.
हम्म.
कोरोनात घरीच बसलो. मग एक प्रसंग आला, वडिलांचे मित्र बोलले की त्यांच्या भाच्यासोबत बाबा अकॅडमीला जा.
हम्म.
आधी काही संबंध नव्हता असा भरती वगैरे व्हायचा. माझ्या आयुष्यात म्हणजे जास्त चढ उतार आले.
हम्म.
तर मी डायरेक्ट म्हणजे तो निर्णय घेतला एक दिवस अगोदर की बाबा आपल्याला बारामतीला अकॅडमीला जायचं आहे तिथून.
हम्म.
तर मी तिथून त्यांच्यासोबत निघालो आणि दोन हजार वीस साली ते म्हटले होते की सहा महिन्यात भरती होशील, सहा महिन्यात जातो नाही का, सहा महिने तर ट्राय कर. गरिबी घरी घरी पण गरिबी होती. तर सहा महिन्याचे करता करता भरती आली. एक एकोणीसची भरती लेट झाली. तर ती भरती ती तिच्यात फॉर्म नव्हता माझा.
हम्म.
तर त्याची नेक्स्ट भरती डायरेक्ट एकवीसची निघली आमची. पहिलीच भरती होती, वय पण जास्त झालं होतं, त्यामुळं हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करायचा होता.
हम्म.
आणि बारामतीत एक वर्ष वाया गेलो होतं, कारण प पहिल्यांदाच भरतीत उतरलो होतो.
हम्म.
टाइमपासमध्ये एक वर्ष गेलो होतं आणि तरी पण मला दोन वर्ष टाइम भेटला अभ्यास करायला.
हम्म.
पण त्या दोन वर्षात मी ठरवलं होतं की बाबा आपल्याला आता आयुष्यात दुसरं काही हेच राहिलेलं नाही, पर्यायच राहिलेलं नाही, हंड्रेड पर्सेंट द्यायचं आपलं.
हम्म. तिकडं फॉलिंग झाली का?
हंड्रेड पर्सेंट दिलं सर. पिंपरी चिंचवडलाच भरती झालो.
हम्म. हम्म.
आणि नशीब असं की आमचे जे म्हणजे शिक्षक वगैरेला मला भेटले आत्तापर्यंत ते सगळ्यात बेस्ट होते.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे मला मित्र म्हणजे माझं मी म्हटलं होतं की बाबा मला रिस्क नाही घ्यायची माझ्या ह्या आयुष्यात, आता एवढं वय झालं आपलं. मी सिंधुदुर्गला फॉर्म भरला होता आणि मी तिकडं जाणार होतो, गाव सोडून लांब जायचं, इझीमध्ये भरती हो आपण, तेवढी तयारी झाली होती माझी. पण शिक्षक लोक, मित्रपरिवार म्हणला की नाही बाबा तू तुझ्या जिल्ह्यात भरती होण्याच्या क्वालिटीचा आहे, तू तिकडे पण फॉर्म भर. तर मी एक टाइमपास म्हणून माझ्या जिल्ह्यात फॉर्म भरला होता. म्हणजे असं व्हायचं काही इश्यू नव्हता, भीती वाटत होती, पहिलीच भरती होती म्हणून. आणि ग्राउंड झालं माझं, ग्राउंड तिकडे पण पंचेचाळीस पडलं सिंधुदुर्गला प्रवास करून, आणि घरच्या ग्राउंडवर पण पंचेचाळीस पडलं. नंतर मग भीती वाटायला लागली होती की बाबा आपलं काय होईल. तर त्यावेळेस मित्रांनी मला सपोर्ट केला माझ्यासोबतच्या की तू लेखी टॉप मार टॉप मारशील, तू बिंदास जा, पिंपरीलाच जा. तर मी त्याच कॉन्फिडन्समध्ये पिंपरीला गेलो आणि नव्वद मार्क पडले, एकशे पस्तीस मा टोटल झाली. तरी पण असं वाटलं की पेपर इझी बाबा आपल्याला, हा पेपर लईच इझी गेला, आता पोरं एवढं पिंपरी चिंचवड म्हटल्यावर हार्ड जाईल. तर मी घाबरलो होतो तीन चार दिवस फुल, म्हणजे असं मनाला तोडायचो की होईल का नाही भरती एकशे पस्तीसला. आणि तेव्हा पण माझ्या शिक्षक आणि मित्रांनीच सांगितलं होतं की तू भरती झाला. आणि मी त्यावेळेस पण मित्रांना म्हटलं की बाबा लिस्ट आली होती, तर मित्रांना म्हटलं तुम्हीच बघा, मी नाही येणार. आणि लिस्ट येऊन मला मित्र डायरेक्ट घ्यायला घ्यायला रूम म्हणजे लायब्ररीत आले होते. मी मुंबईच्या पेपरची नेक्स्टची तयारी करत.